तसेच पिंपरी रोहीला येथील ग्रामस्थ व आजूबाजूतील खेड्यातील सर्व हिंदू बांधव यांची इथं धरणे आंदोलनातून एकच मागणी आहे की जे पिंपरी रोहीला येथील हिंदू बांधवावर प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या कुटुंबावर ज्या म्हणजे ते मुस्लिम समाजातील जे काही जिहादी लोक आहेत किंवा जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्याकडून जे आत्तापर्यंतचे वेगवेगळे वेगवेगळे कुटुंब, गरीब कुटुंब किंवा एकुलतं कुटुंब असणाऱ्या कुटुंबावर अत्याचार करतात, मारहाण करतात किंवा त्यांना दाब दडपशाही करतात, अशा कुटुंबाला, सगळ्या कुटुंबांना किंवा आमच्या पिंपरी गावातील गावकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी हे सगळं आम्ही धरणे आंदोलन इथं केलेलं आहे. आणि याच्यात फक्त शासनाला एकच मागणी आहे की हे जे आत्तापर्यंतचे जुने प्रकारचे झालेले आहेत त्याच्यातले आरोपी आणि ह्या कालच्या एवढ्या गंभीर प्रकरणातले आरोपी हे सगळे एकच आहेत का नाही हे तपास करून त्यांच्या जुन्या आरोपावरून हे कालचा घडलेला आरोप हे सगळं सिद्ध करून त्यांच्यावर जे कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा, कारण फाशीच्या शिक्षेचं कारण म्हणजे कालचा जे मारुती निवृत्ती डुकरे आमचे जे सर्वसाधारण गरीब कुटुंबातले व्यक्ती होते ते मरण पावलेले आहेत, त्यांना शेवटचं म्हणजे न्याय मिळण्यासाठी म्हणून आम्ही हे जे गावकरी मंडळी इथं जमलोत. म्हणजे असं काही राजकारणाचा याचा हेतू नाही, पण ह्या प्रत्येक कुटुंबावर प्रत्येक वेळेस हल्ला झालेला आहे, प्रत्येक कुटुंबाला कुठंतरी त्रास झालेला आहे गावातल्या, म्हणून हे सगळे गावकरी एका जुटीने इथं जमलेत. गावकरीच नाही तर आजूबाजूच्या गावातले लोकंसुद्धा त्याच हेतून जमलेत की प्रत्येक वेळेस असं हिंदू समाजावर कुठं म्हणजे असा अत्याचार नाही झाला पाहिजे, मारहाण नाही झाली पाहिजे. त्यामुळं प्रशासनाच्या ज्या म्हणजे मागणीसाठी जे आम्ही प्रशासनाकडे जे मागणीसाठी बसलो तिथं की बाबा प्रशासन इतके दिवस जे म्हणजे शांत राहिले तर याचं कारण आम्हाला काही कळालं नाही, पण शांत न राहता या घडलेल्या प्रकाराला योग्य ते न्याय मिळावा, त्या कुटुंबाला योग्य ती मदत मिळावी, न्याय मिळावा. मदत म्हणजे कोणती असते? मदत म्हणजे शासनाला हे आरोपी सिद्ध करून हे आरोपीला कसे कठोरात कठोर म्हणजे फाशी व्हावं किंवा अजून कुठल्या, आता जसं काही लोकांनी सांगितलं किंवा आपण बघायलो प्रत्येकजण की UP बिहारमध्ये जे आदित्य योगी जे आहेत मुख्यमंत्री तिथले, तिथल्या असे जे जिहादी लोक किंवा आरोपी आहेत, दंगेखोर लोक आहेत, त्यांच्यावर जे कठोर कारवाई करून त्यांना जे म्हणजे चांगला शेवटपर्यंत धडा शिकवतात, त्यांची संपत्ती जप्त होणे, त्याला फाशीची शिक्षा, त्याला तडीपार करणे, असे जे काही प्रकार असतात हे सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या शासनाचा बी म्हणजे थोडासा विचार डोक्यात घेऊन आपल्या महाराष्ट्र शासनानं कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी हे विचार डोक्यात आणून ह्या कठोरी हे जे जिहादी लोक आहेत गुंड प्रवृत्तीचे त्या लोकांना कठोरात कठोर कारवाई करून आमचे जे हिंदू बांधव इथं जमलेत किंवा अजून आज उद्या परवा जितके दिवस लागतील तितके दिवस इथं जमणारच आहेत. आज समजा थोडे असतील, 10-5 असतील, काही कामामुळे बाहेर गेले असेल, अजून पुन्हा 100, 200, 500, 1000 असा आकडा किती जाईल याचं आम्हाला सांगता येणार नाही. पण शासनानं जर लवकरात लवकर याची काही दखल घेतली तर सगळं हिंदू बांधवांना व आमच्या पिंपरी रोहीला गावकऱ्यांना मदत होईल.